पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
व्यापारी महासंघ Maharashtra संलग्न पंढरपूर व्यापारी महासंघाकडून उद्या Maharashtra बंदमध्ये सहभागी होत शहरातील व्यापारी, व्यावसायिक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमधील आडत व्यापारी तसेच इतरही व्यापारी यांनी पंढरपूर बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन आज पंढरपुरात पार पडलेल्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना केले आहे. यावेळी पंढरपूर व्यापारी महासंघाचे विविध पदाधिकारी सदस्य, बेदाना मर्चंट असोसिएशनसह विविध व्यापारी संघटनांचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे सेसची आकारणी दुबार पद्धतीने होते ती पद्धत मान्य नसल्यामुळं आणि दुसरी गोष्ट खाद्यान्न आणि अन्नधान्य ह्याच्यावर 5% GST आहे. हे उत्पन्न सगळं Maharashtra सरकारला मिळत असताना पुन्हा वेगळं असं सेसचं उत्पन्न मार्केट कमिटीच्या वतीने घेतलं जातं, ते आम्हाला अन्यायकारक वाटतं, ते रद्द व्हावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे काय तुमचे सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे काय जाचक कर आणि तुमच्या हे कायदे आणि अटी लागू केलेले आहेत त्या कॅन्सल करण्यात याव्यात, हे जी आम्ही पूर्वीपासून त्यांना मागणी केलेली आहे शासनाकडं, पण त्याची अजून कुठेही दखल घेतली गेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे भेसळच्या ज्या वस्तू व्यापाऱ्याच्या दुकानातून भरून नेल्या जातात त्याचे महिना महिना दीड दीड महिना त्याचे रिपोर्ट येत नाहीत आणि त्याच्यावरचे निर्णयही केले जात नाहीत. मग दीड महिना आणि 2 महिने जर तो सॅम्पल तुमच्या ऑफिसमध्ये राहतो तो ॲटोमॅटिक खराब होणारच आहे की. मग त्याचं पुन्हा खराब झालं म्हणून त्या व्यापाऱ्याला हे करणं हे चुकीचं आहे. ह्यासाठी एक आम्ही तुम्हाला त्यांना हे करतोय, बोलतोय. आणि दुसरी गोष्ट, पहिलं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्लॉटधारकांना व्यापार करण्यासाठी 99 वर्षाच्या कराराने प्लॉट दिलेले होते, पण पुन्हा हे करार सगळे रद्द करून सध्या शासनानं किंवा मार्केट कमिटीनं 30 वर्षाच्या करारावर हे प्लॉट देतात. पहिलं भाड्याचं असणार, भाड्याचं तुमचं आकारणी, आताची भाड्याची आकारणी, याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. तर व्यापाऱ्यांच्याही जरा अडचणी लक्षात घेऊन शासनानं त्याच्यावर गंभीरपणे विचार करून आमच्या बाजूनं थोडंसं संवेदनशील राहावं ही आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही उद्या Maharashtra बंद ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पंढरपूरही 100% सामील आहे. उद्या 11-12 वाजता आम्ही आमचं निवेदन घेऊन माननीय तहसीलदार साहेब यांना देण्यात येणार आहे आणि पूर्ण दिवस आम्ही त्याचा या गोष्टीचा निषेध म्हणून आमचे व्यापार आणि व्यापाराने दुकानं बंद ठेवणार.
सेसच्या डबल आकारणीबद्दल जो बंद आहे त्याला आमच्या कापड व्यापारी संघातर्फे आमचा पूर्ण पाठिंबा आहे, हे जाहीर करतो आम्ही आणि सर्वजण उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत बंद ठेवूया. धन्यवाद.
बस झालं.
व्यापारी महासंघ Maharashtra यांनी पंढरपूर व्यापारी महासंघाला जी निवेदन दिलेलं आहे त्याप्रमाणे आपण उद्या 5 तारखेला व्यापाऱ्यांच्यावर काही ज्या जाचक अटी लादल्या गेलेल्या आहेत, काही फूड अँड ड्रग ॲडल्ट्रेशनच्या बाबतीत काही अडचणी आहेत, त्यासाठी उद्या Maharashtra बंदची हाक दिलेली आहे आणि त्यासाठी आम्ही पंढरपूर व्यापारी महासंघाचे सर्व पदाधिकारी एकत्र आलेलो आहोत. तर माझी पंढरपुरातील पश्चिमद्वार व प्रदक्षिणा मार्गाच्या आतील सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे, आम्ही 11 साडेअकरा वाजता निवेदन देण्यासाठी जाणार होतो माननीय तहसीलदारांना. तोपर्यंत आपले दुकाने आपण बंद ठेवून पंढरपूर व्यापारी महासंघात सहकार्य करावे.
बोला.
मी विश्वेश्वर दिगंबर,
या.
सेक्रेटरी व्यापारी कमिटी, नवी पेठ, पंढरपूर. 18 नोव्हेंबरला पुणे मर्चंट चेंबर येथे राज्यव्यापी व्यापारी परिषद झालेली होती. सदर परिषदेमध्ये व्यापारी राज्य कृती समितीतर्फे व्यापाऱ्यांच्या प्रश्नाकडे शासन डोळेझाक करते व लक्ष गांभीर्याने पाहत नाही, मागण्या करून सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण Maharashtra तील व्यापारी 5 डिसेंबरला आपली आपली दुकाने बंद ठेवून, व्यापार बंद ठेवून लाक्षणिक बंद पाळणार आहे.
नाही, तुम्ही चेअरमॅन आम्ही तुमच्या पोटात.
त्यानिमित्त पंढरपुरातील सर्व व्यापारी मार्केट यार्डातील, नवी पेठेतील, पंढरपूर शहरातील बंद ठेवून Maharashtra बंदला यशस्वी करून बंदमध्ये सहभागी होणार आहेत.
काही नाही त्याचं, तुम्ही
हे सहकार्य करा आहेत. 1967 साली औदुंबर पाटलांनी
कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघा, इकडे बघू नका. हा, समोर बघा.
1967 साली औदुंबर कोंडीबा पाटलांनी एक प्लॉट एक 99 वर्ष कराराने दिले होते.
हा हा.
त्याची किंमत होती 4700 रुपये. त्यांनी 1730 रुपये भरून घेतले होते आमच्याकडून आणि आता राहिलेले ती 99 वर्षाचे 30 रुपयाप्रमाणे 2970 रुपये घेऊन त्या प्लॉट व्यापाऱ्यांना द्यायचे असे 99 वर्ष करार ही केलेलं आहे त्यांनी, ठराव केलेला आहे. तर आता हे लोक 30 वर्षाचा करार करा म्हणतात, काही लोक वर्षाचा करार करा म्हणतात.
तर ते बंद व्हावं. शेष चुंगी कर टाईप कर वसूल केला जाऊ नये. क्लॉज नंबर 31मध्ये व्यापाऱ्यामध्ये, व्यापारी कमिटीमध्ये, मार्केट कमिटीमध्ये ठरवून लिहिलेलं आहे की सोलापूरला माल घेतला जर पंढरपूरला आला तर सोलापूरला एक ते शेष भरला जातो आणि पंढरपूरलाही शेष भरला जातो, ते बंद व्हावा, ओपन शेष व्हावा. एक ठिकाणीच कुठं तरी शेष घेतला जावा, अन्य ठिकाणी शेष घेतला जाऊ नये. एक दुसरी गोष्ट म्हणजे व्यापारी प्रतिनिधी हे फक्त 2 आहेत, त्याच्याऐवजी 5 कमीत कमी प्रतिनिधी असावेत. व्यापारी का शेतकऱ्याचे 17 प्रतिनिधी आणि व्यापाऱ्याचे प्रतिनिधी 2 आहेत, त्याच्याऐवजी 5 कमीत कमी 5 प्रतिनिधी व्यापारी असावेत. कारण शेतकरी आणि व्यापारी ह्या 2 बैलगाडीची चाकं आहेत, त्या दोन ह्याच्यावर ती मार्केट कमिटी चालती, व्यापार चालतो. तर ह्या दोन्ही एकमेकाला समन्वयाने वागणूक दिली जावी अशी आमची व्यापारी कमिटी आणि महासंघ हे दोन्ही तर्फे आम्ही ह्या व्यापारी महासंघ ह्याला ह्या बंदला पाठिंबा दिला आहे.
बंद.
आणि तो पूर्ण आता आम्ही ताकदीनिशी व्यापारी लोक ह्या
बंदमध्ये सहभागी होणार.
बंदमध्ये सामील होणार आहोत.
यांचं या तुम्ही.